Raj Thackeray आणि त्यांचा पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना या दोन्हींच्या विरोधात आता सर्वोच्च न्यायालयात एक याचिका दाखल करण्यात आलेली आहे. या याचिकेमध्ये राज ठाकरे यांच्यावर उत्तर भारतीय लोकांविरोधामध्ये द्वेष पसरवण्याचा आणि महाराष्ट्रात हिंसाचाराला खतपाणी घालत असल्याचा आरोप हा करण्यात आलेला आहे. एकंदर राज ठाकरे यांच्या प्रक्षोभक जे काही भाषणं आहेत त्या भाषणांबद्दल महाराष्ट्र पोलिसांना राज ठाकरे यांच्या विरोधात FIR दाखल करण्यासाठी सांगावं, अशी मागणी या याचिकाकर्त्याने आपल्या याचिकेमध्ये केलेली आहे. त्याचप्रमाणे न्यायालयाने निवडणूक आयोगाला सुद्धा मनसेची पक्ष म्हणून मान्यता रद्द करण्याचे निर्देश द्यावेत, अशी दुसरी मागणी या याचिकाकर्त्याने केली आहे किंवा त्यांच्याद्वारे करण्यात आलेली आहे. नेमकी ही याचिका कोणी आणि का दाखल केली जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. उत्तर भारतीय विकास सेना नावाचा जो एक राजकीय पक्ष आहे त्या पक्षाचे अध्यक्ष सुनील शुक्ला यांनी राज ठाकरे आणि मनसे यांच्या विरोधात ही याचिका दाखल केलेली आहे. सुनील शुक्ला असं म्हणाले की ते मुंबईत राहतात, त्यांच्या पक्षाच्या माध्यमातून ते महाराष्ट्रात जे काही उत्तर भारतीय लोक आहेत त्या उत्तर भारतीयांच्या हक्कांचं संरक्षण करण्यासाठी ते वेळोवेळी आवाज उठवत असतात आणि याचमुळे मनसेच्या कार्यकर्त्यांनी मागील वर्षी त्यांच्या पक्ष कार्यालयावर हल्ला सुद्धा केला होता. दाखल केलेल्या याचिकेमध्ये सुनील शुक्ला यांनी म्हटलं आहे की त्यांनी राज ठाकरे आणि त्यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाच्या कार्यकर्त्यांविरुद्ध महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि मुंबई पोलीस आयुक्त यांच्याकडे मागील काही वर्षांपासून अनेक वेळा तक्रारी पाठवलेल्या आहेत, परंतु त्या तक्रारींवर अजून कोणतीही कारवाई झालेली नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची पक्ष म्हणून असलेली मान्यता रद्द करण्यासाठी त्यांनी निवडणूक आयोगाला सुद्धा अनेक वेळा निवेदन दिलेलं आहे, परंतु निवडणूक आयोगाने सुद्धा कोणतीही कारवाई केली नाही. तसंच गुढीपाडव्याच्या वेळी राज ठाकरे यांनी त्यांच्या मेळाव्यामध्ये उत्तर भारतीयांविरुद्ध अतिशय प्रक्षोभक भाषण केलं होतं. हे भाषण केल्यानंतर महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषिकांना मनसेकडून लक्ष्य केले जाते. डीमार्ट असेल, तिथले कर्मचारी असतील किंवा बँक कर्मचारी असतील किंवा सिक्युरिटी गार्ड असतील यांच्यासह अनेक लोक मनसेच्या हिंसाचाराचे बळी ठरलेले आहेत. राज ठाकरे आणि मनसे यांच्या कारवाया या लोकप्रतिनिधी कायद्याच्या अंतर्गत गुन्हा आहेत.
भाषा आणि प्रादेशिकतेच्या नावाखाली द्वेष पसरवण्याचा हा प्रयत्न म्हणजे गंभीर गुन्हा आहे, त्याची दखल घेतली गेली पाहिजे. परंतु जबाबदार पदांवर असलेले लोक या सगळ्या संदर्भात त्यांचं कर्तव्य बजावत नाहीत. याचिकेत अशी सुद्धा मागणी करण्यात आली आहे की न्यायालयाने पोलिसांना FIR दाखल करण्यास सांगितलं पाहिजे किंवा सांगावं आणि निवडणूक आयोगाला सुद्धा मनसेची मान्यता रद्द केली पाहिजे किंवा ती करण्यात यावी, ह्याचा विचार निवडणूक आयोगाने करावा, असं सुद्धा या याचिकेत म्हणलेलं आहे. राज ठाकरे यांच्या प्रक्षोभक भाषणांची आणि त्यानंतर झालेल्या हिंसाचाराची निष्पक्ष चौकशी करावी. जोपर्यंत चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत राज ठाकरे यांना भाषण करण्यास बंदी घातली पाहिजे, असं सुद्धा यात सांगितलेलं आहे. यावर पुढं काय होतं ते येत्या काळात कळेलच. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.